नमस्कार, मी काजल म्हात्रे, कृषी विज्ञान केंद्र मोहोळ येथे सॉईल सायंटिस्ट या पदावरती काम करते. सध्या आपल्याकडं एक छान योजना सुरू आहे, डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन. तर या मिशन अंतर्गत आपण गेल्या वर्षी म्हणजे 2024मध्ये जवळजवळ 800 शेतकऱ्यांना 2 दिवसाचं प्रशिक्षण दिलं होतं. आता या 2025मध्ये परत आपण 800 शेतकऱ्यांचं प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. त्यामध्ये जवळजवळ अर्धे शेतकरी आपण कव्हर पण झालेले आहेत. तर योजनेचं स्वरूप साधारण ती असं आहे की आपण बघत चाललो आहे की सध्या काय होतं आहे की हरितक्रांतीच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये आपण जो रासायनिक खतांचा वापर करतो आहे, तर ते कुठेतरी त्याचा बॅलन्स होत नाही आहे शेतकऱ्यांकडून, म्हणजे इम्बॅलन्स्ड ॲप्लिकेशन ऑफ फर्टिलायझर्स असं आपण त्याला म्हणू शकतो. म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त प्रमाणात खतं देणं किंवा कीड किंवा रोग असेल तर मग त्यामध्ये जे इन्सेक्टिसाईड, पेस्टिसाईड्स ज्या गोष्टी आपण वापरतो त्याचाही अतिरेक वापर होतो आहे. मग यामुळं काय होतं आहे, एकतर मातीचं जे आरोग्य आहे तर ते बिघडत चाललेलं आहे. आणि त्याच्यानंतर परत आपण बघतो की आपण तशाच प्रकारचे जर धान्य, फळभाज्या सगळं कन्झ्युम केलं, खाल्लं, तर मग ते कुठंतरी रेसिड्यूज आपल्या शरीरात जात आहेत आणि कॅन्सरसारख्या रोगांना आमंत्रण देतो आहे आपण, त्याचं प्रमाण वाढतो आहे. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून सरकारने पुढचे 10-15 वर्षाचा विचार करून ही योजना आलेली आहे की या योजनेमध्ये आपल्याला शेतकऱ्यांना नैसर्गिक किंवा आपण त्याला सेंद्रिय शेती म्हणू शकतो, आपल्याला अशा प्रकारची शेती करायची आहे की ज्यामध्ये रसायनांचा वापर कमी करून जास्तीत जास्त आपल्याला जे सेंद्रिय निविष्ठ आहेत, म्हणजे जसं की आपण अगदी गाईचं शेण, गोमूत्र किंवा ताक आहे, तूप आहे, गूळ, सेंद्रिय गूळ आहे, किंवा आपल्या आजूबाजूला ज्या कडू वनस्पती आहेत तर त्या वनस्पतीचा अर्क तयार करून त्याच्यापासून इन्सेक्टिसाईड अशा प्रकारच्या निविष्ठा तयार करणं आणि खूप कमी खर्चामध्ये. म्हणजे बघा ना, जर तुमच्या घरामध्ये ताक असेल तर त्या ताकापासून जर तुम्ही एक चांगल्या प्रतीचं ताम्र ताक म्हणून जे की आपण एखादं बुरशीनाशक म्हणून जर वापर करू शकत असेल तर त्याला किती खर्च येणार आहे. तर अशा प्रकारच्या ज्या निविष्ठा आहेत ज्या खूपच कमी खर्चामध्ये तयार करून त्याचा वापर करायचा आहे आपल्याला, हे आपण शेतकऱ्यांना शिकवण्याचा प्रयत्न करतो आहे. गेल्या वर्षी आपण 800 शेतकऱ्यांना याचं प्रशिक्षण दिलं. एक दिवस फक्त आपण त्यांना हे निविष्ठा शिकवण्यासाठी आपण डेमॉन्स्ट्रेशन अरेंज केले होते. शेतकऱ्यांना प्रत्यक्षात इथे करून दाखवलं, शेतकऱ्यांनाही त्या पटलेल्या आहेत. आणि दरवर्षी अशा प्रकारे आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. गेल्या वर्षीचं एक छोटंसं उदाहरण सांगते की आम्ही एक तालुका, 6 तालुके कव्हर केले आपण जवळजवळ.
जे आपल्या वर्किंग झोनमध्ये येतात. त्यामध्ये आपला माळशिरस आहे, मोहोळ आहे, त्यानंतर करमाळा, माढा, पंढरपूर, तर याच्यामध्ये सांगोला पण आहे आपल्याकडं. तर याच्यामध्ये एक तालुका असा होता की ज्यामध्ये शेतकरी खूप कमी याच्याबद्दल नॉलेज होतं. परंतु एक वर्षामध्ये मी आता ज्यावेळेस एक 10-15 दिवसापूर्वी तिथे कार्यक्रम घेतला तर एवढा ड्रास्टिक चेंज होता ना, 100 शेतकरी होते आमच्याकडं जे 5 तास बसून होते, जिथं आम्ही परत एकदा त्याच गोष्टी त्यांना शिकवल्या आणि शेतकऱ्यांनी खूप आनंदाने त्या स्वीकारल्या. तर या माध्यमातून माझं सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे की कृषी विज्ञान केंद्र मोहोळमध्ये तुम्ही स्वतः इथे या. आम्ही जर तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नसेल तर तुम्ही या, तुमचं नाव नोंदवा. तुम्हाला मेसेजद्वारे तुम्हाला सांगितलं जाईल की आपल्याकडं ट्रेनिंग कधी आहेत. ट्रेनिंगसाठी कुठलाही चार्ज नाही आहे, तुमच्यासाठी मोफत ट्रेनिंग आहे. तर जरूर याचा लाभ घ्यावा. नमस्ते.